श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. mama म्हणतात, अरे माझ्या प्रिय मुला, हा संदेश तुझ्यासमोर येणे म्हणजे निव्वळ योगायोग नाही. तुला खरोखरच ते मिळणार आहे ज्याची तू खूप वर्षापासून वाट पाहत आहेस. mama सांगतात, पुढील आठ मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे संपूर्ण जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून मिळणारे महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. अरे माझ्या प्रिय मुला, तू जी सकारात्मक ऊर्जा अनुभवत आहेस ती खरोखरच तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा बाळूमामांचा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मेंढी माऊली मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. आज तुमची ही समस्या संपवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगू इच्छितो, जे तुम्ही ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. mama म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमी यशस्वी होतो. आणि जर तुमचा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर तुम्ही आज माझ्याकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातून देवाचे महत्त्वाचे संदेश गमावू शकता, जे तुमच्यासाठी आणि तुमच्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी खूप महत्त्वाचे मार्गदर्शन आहे. तुझ्या आयुष्यातून संकट कायमचे निघून जातील जेव्हा तू माझे संदेश ऐकायला सुरुवात करशील. म्हणून माझ्या बाळा, आजचा हा संदेश काहीही करून या संदेशाचा शेवट ऐकणे तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुला माझे शब्द कळू शकतील मी तुझ्याकडे ज्यासाठी आलो आहे. mama सांगतात, तुमच्या जीवनातील अपयशाची काही प्रमुख कारणे आहेत.
जे तुम्हाला समजू शकत नाहीत. म्हणून बाळा, आज मी तुझ्याकडे हीच प्रमुख कारणे सांगण्यासाठी आलो आहे. माझ्या मुला, तुमच्या आयुष्यात समस्या का येत आहेत याची प्रमुख कारणे तुम्हाला माहीत असतील तर तुम्हाला समजेल की तुमचे जीवन योग्य बनवण्यासाठी तुम्हाला आज तुमच्या आयुष्यात काय करावे लागेल. तुमच्या आयुष्यातील पहिले कार्य म्हणजे जे तुम्ही सध्या करत आहात ते म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट इतरांना सांगणे. mama म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जेव्हा तू तुझ्या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी इतरांना सांगतोस तेव्हा तू कधीच पुढे जाऊ शकत नाहीस. तुम्हाला वाटते की तुमच्या गोष्टी ऐकून समोरची व्यक्ती तुम्हाला मदत करेल, पण ही सर्वात मोठी चूक आहे. जीवनात प्रत्येकाचे स्वतःचे योगदान असते. जेव्हा तुम्ही एखाद्यावर पूर्णपणे विश्वास ठेवता आणि त्याला तुम्ही तुमच्या सर्व खास गोष्टी सांगता तेव्हा तो व्यक्ती तुमच्या त्या खास गोष्टींचा फायदा घेतो. जर तुमचा बाळूमामांच्या या योजनेवर पूर्णपणे विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि मेंढी माऊली मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. mama म्हणतात, माझ्या बाळा, आज मी तुला विचारतो, जेव्हा तुला आयुष्यात इतरांची गरज असते तेव्हा तुझ्या आयुष्यात किती लोक तुझ्या मदतीला येतात? जर का तुम्हाला याचे उत्तर माहीत असेल तर तुम्ही स्वतःला विचारा की तुम्ही इतरांवर इतका विश्वास का ठेवता? जेव्हा तुम्हाला त्याची सर्वात जास्त गरज असते तेव्हाच त्यावेळी ते तुम्हाला सोडून जातात. तुम्ही तुमच्या आयुष्यात नेहमीच अशा लोकांना साथ देतात, मग ते लोक तुमचे कितीही वाईट करत असतील. mama म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, तुलाही आयुष्यात एक ना एक दिवस नक्कीच यश मिळेल, म्हणून त्यासाठी तुला थोडीशी मेहनत हवी आहे. जर का तुम्ही थोडेसे कष्ट केले आणि तुमच्या कामामध्ये सुधारणा केली तर तुम्हाला यश मिळवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही.
mama म्हणतात, मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रयत्न करत राहता, पण तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्यातून तुम्हाला कोणता फायदा होत आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुलांनो, लक्षात ठेवा, काही प्रयत्न आयुष्यामध्ये तितके महत्त्वाचे नसतात की जितका आपण विचार करतो. पण जेव्हा आपण कोणत्या प्रकारचं काम करावं हेच समजत नाही, तेव्हा आपण जे आपल्याला योग्य वाटतं तेच करावं. सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. mama म्हणतात, आज मी तुम्हाला सांगत असलेल्या मार्गावर चालत राहा. तुम्हाला कोणते काम करायचे आहे आणि कोणते काम करायचे नाही याची काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवे असलेले सर्व काही मिळवण्यासाठी तुम्ही कोणती कृती करू शकाल हे मी तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य वेळी योग्य गोष्ट करत नाही तेव्हा तुमच्या आयुष्यात संकट येते आणि मग तेव्हा तुम्ही स्वतःला वाचवू शकणार नाही. mama म्हणतात, माझ्या बाळा, हे जीवन आहे, हे कधी बदलेल हे कोणालाच माहीत नाही. पण येणाऱ्या संकटासाठी तुम्ही अगोदरच तयारी केली तर आयुष्यात तुम्हाला कधीही संकटाशी सामना करावा लागणार नाही. या जगाचं ऐकू नकोस, ते कधीही तुझं नव्हतं आणि उद्याही असणार नाही. जे तुझे आहेत ते तुझ्यावर प्रेम करतात आणि सदैव तुझ्या सोबत असतील. mama म्हणतात, माझ्या बाळा, हे जग काय आहे? आज हे जग तुझे आहे तर उद्या हे जग दुसऱ्याचे आहे. तुला तुझ्या आयुष्यात जे करायचे आहे तेच कर, जे तुझ्या आयुष्याला योग्य दिशेने घेऊन जाईल. असे काम करण्यास कधीही घाबरू नका, कारण कामे हीच तुमची ओळख आहे, जी तुम्हाला नेहमी नवीन उंचीवर घेऊन जाईल.
जर तुम्ही तुमचे जीवन आळशीपणापासून मुक्त केले तर मी तुम्हाला वचन देतो, मी वैयक्तिकरित्या तुमचा हात धरून तुम्हाला यशाच्या शिडीवर घेऊन जाईल. मामा म्हणतात, तू तुझं पहिलं पाऊल टाक आणि बाकीची सगळी पावलं मी आपोआप उचलेन. हे माझं तुला वचन आहे. माझ्या बाळा, तू माझी पूजा कर. देवामध्ये इतकी शक्ती आहे की तो दुर्बल व्यक्तीमध्येही शक्तीचा साठा भरून काढू शकतो. माझ्या बाळा, जेव्हा तू माझी पूजा करशील तेव्हा तुझे मन शांत राहील आणि त्या शांत मनाने तू या जगामध्ये काहीही साध्य करू शकशील. मामा म्हणतात, भक्ती केल्याने तुझे मन बाहेरील गोष्टीपासून हळूहळू दूर होईल आणि माझा आश्रय घेईल. जेव्हा हे घडू लागते तेव्हा तुला ती ऊर्जा तुझ्या आतमध्ये जाणवते. फक्त लक्षात ठेवा, या जगात देवापेक्षा कोणतीही मोठी शक्ती नाही. जर तुम्ही देवाचे असाल तर देव नेहमी तुमचे रक्षण करेल. जर तुम्ही स्वतःला सर्वात मोठे समजाल तर तुम्ही नेहमीच संकटात असाल, कारण तुमच्यापेक्षा एकच शक्ती या जगात मोठी आहे, ती म्हणजे देवाची शक्ती. आज मी तुम्हाला स्वर्गातून जे काही हवे आहे ते सर्व देतो. जो व्यक्ती इथे पोहोचला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे तोच खरा माझा भक्त आहे आणि त्याला हव्या असलेल्या सर्व गोष्टीत तो पात्र आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.